नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी गृहिणी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुलतानी मातीचे फायदे. मुलतानी माती ही अनेक वर्षापासून सौंदर्यासाठी वापरण्यात येते. याचे मोठे खडे उगाळून किंवा सध्या त्याची पावडर देखील मिळते. ती माती फेसपॅकसारखी लावता येते. या मातीतील घटकामुळे त्वचेवरील फुटकुळ्यामुळे पडलेले डाग तसेच वांग कमी होण्यास मदत होते. तसेच जर त्वचा तेलकट असेल तर त्वचेचा तेलकटपणा कमी करायला देखील उपयुक्त ठरते. ही माती फिक्कट पिवळ्या रंगाची असते. मुलतानी मातीचे त्वचेच्या प्रकारानुसार सौंदर्यविषयक उपयोग आणि फायदे जाणून घेऊ. तेलकट त्वचेसाठी, ज्यांची त्वचा तेलकट आहे त्यांच्यासाठी मुलतानी माती ही वरदान आहे. या प्रकारची त्वचा असणाऱ्यांनी मुलतानी माती, गुलाब पाने, तुळशीची पाने किंवा रस आणि एक चिमटी हळद हे एकत्र करून त्यात पेस्ट होईल इतकं पाणी घालून पेस्ट करावी. ही पेस्ट चेहऱ्याला लावावी आणि वाळल्यानंतर लगेच धुवून टाकावी. यामुळे चेहऱ्याचा तेलकटपणा कमी होतो आणि चेहऱ्याला नवीन तजेला मिळतो. हा पॅक 15 दिवसातून एकदा लावावा. सामान्य प्रकारची त्वचा, ना तेलकट ना कोरडी अशा मध्यम प्रकारच्या त्वचेसाठी या मातीत दूध आणि बदामाची थोडी पूड किंवा बदाम उगाळून मातीत मिक्स करून पॅक करावा. या प्रकारच्या पॅकमुळे दूध आणि बदामामुळे त्वचेतील स्निग्धता राखली जाते आणि मुलतानी मातीमुळे त्वचा तेलकट होत नाही. दोन्ही गोष्टींचा समतोल राखला जातो. कोरड्या त्वचेसाठी या मातीमध्ये बदाम आणि दुधाचे प्रमाण जास्त घालावे. तसेच दूधऐवजी साय घातल्यास उत्तम. तसेच एक चिमूट चंदन पावडर घालावी. यामुळे त्वचेतील रुक्षता कमी होऊन त्वचा तुकतुकीत होईल. त्वचेवरील डागासाठी पॅक. अनेकदा पुटकुळे येऊन गेल्यावर त्याचे डाग चेहऱ्यावर तसेच राहतात आणि हे डाग सौंदर्यामध्ये बाधा आणतात. अशावेळी मुलतानी मातीमध्ये टोमॅटोचा रस, चंदन पावडर मिक्स करावी आणि पॅक तयार करावा आणि चेहऱ्याला लावावा. त्वचेवरील डाग कमी होण्यास मदत होईल. पुटकुळे आणि काळी वर्तुळे. तारुण्य पेटिका आणि पूयुक्त पुटकुळ्या येत असतील तर पोटात औषध घेणे आवश्यक असते. तसेच अशा त्वचेसाठी आणि पुटकुळ्यासाठी या मातीत कडुलिंब रस किंवा पावडर घालावे. तसेच गुलाब पाणी घालावे आणि हा पॅक चेहऱ्यावर लावावा. तसेच जागरण, कॉम्प्युटर काम किंवा मानसिक ताण यामुळे डोळ्याखाली वर्तुळे आल्यास या मातीमध्ये दही, पुदिना आणि गुलाब पाणी घालून गालावर डोळ्यापासून लांब पण डोळ्याजवळ हा पॅक लावावा.
खूप कोरडी त्वचा असणाऱ्यांनी नुसते मुलतानी मातीचा लेप लावू नये. थंडीत या मातीचा लेप कमी वेळा वापरा. लेप वाळला की लगेच धुवावा. हे लेप महिन्यातून दोनदा किंवा तीनदा लावावे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंडला शेअर करा आणि मराठी गृहिणी चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूचे बेल बटनही दाबा, जेणेकरून मराठी गृहिणी चॅनलचे जे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.